इकडं नाही जमत त्याला जायला येवल्यावाल्याला. हां, धनगर बांधवाचं तिथं आंदोलन सुरू आहे, ते लेकरू जालन्यात बसून मारायला लागले उपोषण करून. तिथं एसटीतलं आरक्षण द्या म्हणायला त्याला वेळ नाही. इकडं बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालं, तिथं वेळ नाही त्याला. इकडं बरा जातो, फुकट जाती वापरून घेतो सगळ्या स्वार्थासाठी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मला मनोज जरांगे पाटलांचा फोन आला होता असं दीपक बोराडे एका वृत्तसंस्थेला देणार येणाऱ्या मुलाखतीमध्ये म्हटलं. बघूयात काय म्हणतात दीपक बोराडे.
मला मनोज जरांगे पाटलांचा फोन आला, त्यांनी तब्येतीची विचारपूस केली, तब्येतीची काळजी घ्या आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत असं ते म्हटले. बाकी नऊ दिवसामध्ये म्हणजे माझ्या आता हा माझा जिल्हा आहे ना, माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, हजारो मराठा बांधव मला या ठिकाणी भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की दिपक भाऊ आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो की हा लढा धनगर जातीचा जरी असेल तरी मराठा बांधव असतील, ओबीसी असतील, मुस्लिम, बौद्ध, सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी येऊन गेले, सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटनांचे लोक येऊन गेले. त्याच्यामुळं हा लढा आता फार तीव्र आणि शक्तिशाली झालेला आहे.
तर मंडळी, हे होते दीपक बोराडे. दीपक बोराडे यांना मनोज जरांगे पाटील यांचा फोन आल्याचं वक्तव्य त्यांनी एका मुलाखती दरम्यान केला. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलं की जरांगे पाटील यांनी आपल्या तब्येतीची विचारपूस केली आहे, मराठा समाज हा सोबत तुमच्या असणार आहे असं देखील आश्वासन दिलेलं आहे. धनगरांच्या धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भाने जो लढा दीपक बोराडे लढत आहेत त्या लढ्याला मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा असल्याचं मत यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केल्याचं दीपक बोराडे यांनी सांगितलं. त्याचबरोबर आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी देखील दीपक बोराडे यांचा उल्लेख केला. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
आणि जी ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या व्यासपीठावर जाईल त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीला सीटा मराठी पाडणार, शंभर टक्के पाडणार. आणि महाराष्ट्रातला ओबीसी नेता कोणत्या व्यासपीठावर जातोय त्यांनी दिलेली सीटं, मग ते राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, भाजप असो, शिवसेनेचे असो, त्यांनी दिलेली सीटं आम्ही शंभर टक्के पाडणार. आम्ही सुद्धा धडा शिकवतो ना. आहेतच आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका. आता जे जे ओबीसीचे नेते त्या व्यासपीठावर जातील, मराठी बारीक लक्ष ठेवणार आहेत कोण कोण गेलाय, आणि त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीची सीटं पाडणार आहेत.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी दीपक बोराडे यांच्या आंदोलनाचा उल्लेख करीत छगन भुजबळ यांच्यावरती टीका केली आहे. छगन भुजबळ हे आज बीड येथे ओबीसींच्या मेळाव्यासाठी जाणार होते, परंतु पावसाच्या कारणामुळे हा मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. आगामी काळात हा मेळावा आपण घेणार असं भुजबळांनी जाहीर केलेलं आहे. पण हे बोलत असताना दीपक बोराडे यांचा विषय काढत छगन भुजबळांवर टीका यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. एकीकडे धनगर बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत, गेले कित्येक दिवस त्यांचं उपोषण सुरू आहे, पण भुजबळांना त्यांच्या उपोषणाच्यासाठी वेळ नाहीये.
ते ओबीसींच्या मेळाव्यासाठी जातात, ते जातातच कसे हे मी देखील बघतो असं मनोज जरांगे म्हणाले. ते कुठल्या आधारावर म्हणाल्यात तर छगन भुजबळ हे सत्तेमध्ये आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, ज्यांची सत्ता राज्यामध्ये आहे त्या पक्षात ते आहेत किंवा मित्रपक्षात आहेत, म्हणजेच युतीमध्ये आहेत. आणि असं असताना तुम्ही विशिष्ट एका समाजाबद्दल आकस आणि प्रेम किंवा द्वेष हे दाखवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं मंत्रिपद किंवा तुमचं आमदारकी किंवा तुमची संविधानिक जे पद तुम्हाला मिळालेलं आहे ते त्याग करूनच तुम्ही तिकडे जा असं यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्याचबरोबर दीपक बोराडे यांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा जाहीर करत भुजबळांना तिकडे जाण्यासाठी वेळ नाहीये पण ते ओबीसींच्या मेळाव्यासाठी जात आहेत असं म्हणत त्यांच्यावरती टोला लगावलेला आहे. तर मंडळी, निश्चितच ओबीसींच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला घुसवले जात आहे असं मत अनेकदा भुजबळांनी यावेळेस अनेकदा मत मांडलेलं आहे. त्यावरती मनोज जरांगे हे देखील भुजबळांच्या विरोधात अनेक असंख्य वक्तव्य करताना आपल्याला दिसतात. आणि आता धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भाने दीपक बोराडे यांचं सुरू असलेलं उपोषण, त्यांना भेटायला आलेलं शिष्टमंडळ आणि फडणवीसांनी त्यांच्याशी केलेला संवाद या सगळ्यांच्या दरम्यान मराठा समाजाच्या वतीने आणि मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने मराठा समाज तुमच्या सोबत आहे असं आश्वासन दीपक बोराडे यांना देण्यात आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.